मुंबईचं मरीन लाईन स्टेशन. साल होतं दोन हजार सहाचं ऑक्टोबर महिना. एक दिवस सकाळी पोलिसांना स्टेशन परिसरात एक बॉडी मिळाली. व्यक्तीच्या अंगावर वीस वेळा चाकू हल्ला केला होता. अर्धनग्न असणाऱ्या त्या व्यक्तीचे यौन शोषण करण्यात आले होते. सोबत पुरावा म्हणून एक किंगफिशर बिअरची बाटली. स्टेशन परिसरात असणारे गर्दुले, भिकारी, टॅक्सी ड्रायव्हर, भिकारी अशा प्रत्येकांवर संशय होता. पोलिसांनी चौकशी केली आणि काही काळाने प्रकरण शांत झाले. चौदा डिसेंबर दोन हजार सहा चर्चगेट स्टेशन परिसरात दुसऱ्या व्यक्तीची बॉडी मिळाली. त्या व्यक्तीसोबत देखील यौन शोषण झाले होते. मृतदेहाशेजारी एक बिअरची बाटली. याच दरम्यान मरीन लाईन्सचे चर्चगेट परिसरात एकूण सात खून झाले होते. पैकी दोन मृतदेहाशेजारी बिअरची बाटली होती. बाकी सात खून करण्यामध्ये एक साम्य होतं, ते म्हणजे हे सर्व मृतदेह अर्धनग्न अवस्थेत होते आणि त्यांच्यावर यौन शोषण झालं होतं. पोलिसांनी या सर्व हत्यांमागे एकच व्यक्ती असल्याचा संशय व्यक्त केला आणि मीडियाने त्या सिरियल किलरला बिअर मॅनची उपाधी देऊन टाकलीच. नमस्कार, टॉप मराठीमध्ये आपले स्वागत आहे. मीडिया ट्रायल सुरू झाल्या. गर्दुल्यांवर संशय व्यक्त केला जाऊ लागला. पोलिसांच्या खबऱ्यांकडून माग काढला जाऊ लागला. या कामी पोलिसांनी स्पेशल टीम नियुक्त केली. चौकशी चालू झाल्या आणि धोबी घाटवरून पोलिसांच्याच एका टिप्परला अटक करण्यात आली. रवींद्र कंट्रोल, वय वर्ष पस्तीस, व्यवसाय वडापावची गाडी, अंजली नावाची पत्नी आणि दीपा नावाची मुलगी. रवींद्र कंट्रोलेवर पोलीस दप्तरी गुन्हे नोंद होते. तो सुरुवातीच्या काळात दशरथ राणे गँगसाठी काम करत असायचा. कालांतराने त्याने गँग सोडली आणि वडापावची गाडी टाकली. पोलिसांचा टिप्पर म्हणून तो काम करू लागला. पोलिसांनी रवींद्र कंट्रोलेची चौकशी सुरू केली तेव्हा समजलं की रवींद्र कंट्रोल हा यापूर्वी जेलमध्ये होता. जेलमधून बाहेर आल्यानंतर त्याने मुस्लिम धर्म स्वीकारला. स्वतःचं नाव त्याने अब्दुल रहीम असं ठेवलं. डोक्यावर टोपी आणि दाढी या वेशात तो राहू लागला. धर्मांतर केल्याच्या सामान्य माहितीशिवाय रवींद्र कंट्रोलकडून विशेष अशी काहीच माहिती मिळत नव्हती. अखेर पोलिसांनी रवींद्र कंट्रोलेची नार्को टेस्ट घेण्याची मागणी केली. फेब्रुवारी महिन्यात रवींद्र कंट्रोलेची नार्को टेस्ट करण्यात आली. एकूण सात खुनाचा त्यांच्यावर संशय व्यक्त करण्यात आला होता. पण नार्को टेस्टमध्ये त्याने वीसहून अधिक खून केल्याचे सांगितले. खुनाचं स्प- कारण स्पष्ट होत नव्हतं, पण पोलिसांच्या चौकशीतून आणि मीडियामधून वेगवेगळी माहिती समोर येत गेली.
काही जणांचं असं म्हणणं होतं की रवींद्र कंट्रोले माणसांना मारायचा आणि मरीन्स लाईन शेजारी असणाऱ्या कब्रस्तानमध्ये घेऊन जायचा. तिथे एक मांत्रिक अघोरी विद्या करायचा. त्यानंतर ते शव समुद्रामध्ये फेकून देत. ज्या मृतदेहांना रवींद्र घेऊन जाऊ शकला नाही असे सातच शव पोलिसांना मिळाले. तर काही जणांचं म्हणणं होतं की रवींद्र विक्षिप्त होता. त्याने मुस्लिम धर्म स्वीकारल्यापासून तो इस्लामला निषिद्ध असणाऱ्या गोष्टी करणाऱ्यांना मारून टाकत होता. जे लोक समलैंगिक आहेत किंवा रात्रीच्या अंधारात रवींद्र कंट्रोले उर्फ अब्दुल रहमानला ज्यांच्यावर संशय यायचा अशा व्यक्तींना तो मारून टाकायचा. पण या सर्व गोष्टी ऐकीव त्याच्या कानातून त्याच्या कानात येऊन अखेर मीडियातून छापून आल्याच. अशा सांगण्याच्या गोष्टी त्याने खून केलेल्या लोकांची यादी तब्बल पन्नासहून अधिक होती. पण रवींद्र कंट्रोलेची चौकशी केल्यानंतर पोलीस त्याच्यावर फक्त तीन खुनासाठी चार्जशीट दाखल करू शकले. केस फास्ट ट्रॅक कोर्टात चालू झाली. कोर्टाने नार्को टेस्टला परवानगी दिली असली तरी फक्त नार्को टेस्टचा पुरावा ग्राह्य धरला गेला नाही. जुलै दोन हजार सातच्या दरम्यान कोर्टाने तीनपैकी फक्त एका केसमध्ये रवींद्र कंट्रोलेला दोषी मानलं. चाळीस ते पन्नास खुनांचा सिरियल किलर असणाऱ्या रवींद्रचा फक्त एकच गुन्हा कोर्टात सिद्ध होऊ शकला. त्या कामी देखील एकाच व्यक्तीची साक्ष उपयोगी पडली होती. साक्षीदाराने रवींद्र कंट्रोलेला ओळखलं होतं, पण दुसरीकडे त्या साक्षीदाराने फक्त एकदाच काही वेळासाठी रवींद्र कंट्रोलेला पाहिलं होतं. त्यानंतर थेट चार महिन्यानं त्यांनी आपल्या या व्यक्तीला गुन्ह्याच्या ठिकाणी पाहिल्याचं सांगितलं होतं. एकमेव गुन्ह्याबद्दल रवींद्र कंट्रोलेला जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली. सतरा डिसेंबर दोन हजार नऊला ही केस उच्च न्यायालयात गेली. उच्च न्यायालयात रवींद्र कंट्रोलेला झालेल्या एका गुन्ह्याच्या शिक्षेतून देखील निर्दोष सोडलं. चाळीस ते पन्नास गुन्ह्यांचा आरोप असणारा बिअरमॅन रवींद्र कंट्रोले उर्फ अब्दुल रहमान निर्दोष सुटला होता. रवींद्र कंट्रोल हा बेघर होता. सुरुवातीच्या काळात तो दशरथ राणेच्या गँगमध्ये होता. आई वडिलांच्या सोडून जाण्यानं ऐन तारुण्यात घरात राहायचं नाही असा निर्णय त्याने घेतला. त्यानंतर तो रस्त्यावरच राहू लागला. काही वेळाने तो कामाठीपुऱ्यातल्या एका वेश्या व्यवसाय करणाऱ्या महिलेच्या प्रेमात पडला. पंचवीस हजार रुपये देऊन त्याने त्या महिलेला वेश्या व्यवसायातून सोडवलं होतं. त्यानंतर तो घर घेऊन राहू लागला. त्याने वडापावची गाडी टाकली. त्याला एक मुलगी झाली. एक चांगलं आयुष्य तो जगत होता. त्यावेळी दशरथ राणे गँगमधील जुन्या गुन्ह्यावरून त्याला अटक करण्यात आली. बाहेर पडल्यानंतर त्याने मुस्लिम धर्म स्वीकारला. अब्दुल रहमान या नव्या नावाने तो राहू लागला. सर्व काही सुरळीत चालू असताना त्याला सिरियल मर्डरच्या गुन्ह्यात अटक झाली. कोर्टात कोणतेच पुरावे सादर करता न आल्याने तो सुटला, पण बिअरमॅनचा शिक्का तसाच राहिला.
त्याने नंतर वाढवलेली दाढी काढून टाकली. आपल्या मुलीवर आणि पत्नीवर आपल्या आरोपाचा परिणाम होऊ नये म्हणून त्याने दोघांना मध्य प्रदेशात पाठवलं. आज तो काय करतो तर बिअर मॅन म्हणून त्याच्याकडे बघणाऱ्या नजरा चोरून तो सर्वसामान्यांसारखा जगण्याचा प्रयत्न करतो. तो खरंच बिअर मॅन होता की नाही हे कोडं मात्र अजूनही सुटलेलं नाही. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. तेव्हा पुन्हा भेटू पुढील भागात, तोपर्यंत धन्यवाद.